श्री स्वामी समर्थ.
ताई, आपल्याला नाव सांगायचं आहे?
अं, नाही, मी फक्त नांदेडहून बोलते, गावात.
हो, ठीक आहे, ठीक आहे ताई. कोणत्या दादांचा अनुभव सांगणार आहात ताई?
मला अजित दादांचा आला.
काय अनुभव आला ताई?
अं, अं, मी माझ्या मिस्टरांबद्दल बोलले होते की त्यांच्या डोक्यामध्ये गाठ आली होती.
हं. हं.
तर असा म्हणजे असं की असा प्रश्न पडला की म्हणजे मला काहीच सुधारलं नाही त्यावेळेला.
बर, अहो डोक्यात गाठ म्हणजे काय धक्काच आहे ना.
तर मग मी हां तर मग मी रात्री त्यांना साडे दहा अकरा वाजता फोन केला.
हां. दादांना.
हां, दादांना. तर मग एक वेळेस नाही उचलला, पण दुसऱ्या वेळेस स्वतः दादांनीच केला मला.
हं. हं, हं, हं.
हां, तर मग मी म्हटलं दादा असं असं आहे, मला म्हणजे असं घाबरटपणा येऊ लागला होता बोलताना, कारण मी पहिल्यांदाच दादाला बोलले.
बरोबर आहे. हां हां.
तर मग त्यानंतर मग मी दवाखान्यात गेले. दादांनी सांगितलं की दवाखान्यात जाऊ नका आणि जायचं तर तुम्ही
जरा मोठ्याने बोला ताई, जरासं मोठ्याने बोला.
हां, तर जायचं तर एखाद्या वेळेस जाऊ जाऊन दाखवून या म्हटले.
बर.
तर मी म्हटलं नाही, मुलगा ऐकत नाही दादा, जाऊन येते म्हणे, तर जा म्हणे. मग
हं.
मग दाखवल्यानंतर मग ते सी टी स्कॅन वगैरे एम I R काढला. मग थोडी गाठ दाखवली त्यांना आणि पॅरलेस सारखं पण पायामध्ये असा गुणधर्म येऊ लागला होता.
हं. हं. बर बर.
हां, तर मग आता मी भाऊ मुलगा माझा घाबरला. मग तो म्हटला मम्मी पुण्याला जाऊ आपण.
बर.
मग पुण्याला जायचं ठरलं तर मग एकदम म्हणजे असं की मला काहीच पायाखालची माझी जमीनच घसरली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता पुण्याला जायचं म्हणजे काय निघते काय नाही, हा धक्काच बसला.
काय टेन्शन आलं.
टेन्शन आलं मला.
हं.
मग त्यानंतर मग आता मन धट करून तो म्हटला मम्मी काही होत नाही चल म्हणे. मग आम्ही गेलो.
हं.
त्यावेळेस परिस्थिती अशी होती की त्यांना आमच्या मिस्टरांना म्हणजे असं बोलता पण येईना गेलं आणि एकदम म्हणजे असं की वेगळा चेहरा वगैरे असा दिसून आला.
हं, हं.
त्यांनी पण थोडंसं धसकी घेतली की मला हे असं कसं झालं म्हणून.
हं. हं, हं, हं. बरोबर आहे, भीती वाटणार हां.
मग आम हां, तर टेन्शन आलं त्यांना. मग आता निघालो आम्ही पुण्याला.
हं. हं.
पुण्याला निघालो तर मग जवळजवळ म्हणजे आता इकडचा मार्ग म्हणजे सेलू, परभणी, मानवत वगैरे.
हं.
हां, तर आम्ही जवळजवळ जालन्याच्या जवळ गेलो तर आमच्या डब्यामध्ये ते एक व्यक्ती बसलेलेच होते
तर रेल्वेने गेला काय?
रेल्वेने.
बर.
दोघं जण होते असे यंग, म्हणजे असे म्हणजे तेवढे वयस्कर पण नव्हते.
हं, हं.
असंच थोडंसं बोलणं चालू होतं असं, ताई आम्ही असं इकडं चाललो तिकडं चाललो.
हं. हं, हं, हं.
मग माझ्या मिस्टरांना बाथरूमला नेताना त्यांनी पाहिलं की बाबा तुम्ही तिघं तिघं धरायला लागलेत, असं काय झालं त्यांना.
हं, हं. हां, हां.
तर मग माझा चेहरा पण पाहिला त्यांनी आणि मी म्हटलं माझी दोन दिवस सेवा झाली नाही म्हणून मी रेल्वेमध्येच वाचन केलं.
हं, हं.
आपलं तीन अध्याय माळी वगैरे घेतल्या मी.
हं, बरोबर आहे. हां.
हां, तर मग त्या म्हणल्या ताई तुम्ही खूप नाराज दिसता म्हणे, काय झालं? तर म्हणलं असं असं तर आहे म्हटलं, आता मलाही काही सांगता येईना म्हणलं. तर ठीक आहे म्हणे.
हं.
मग त्यानंतर मग त्या शांत बसल्या. मग डब्बे वगैरे काढले आम्ही, डब्बे खाल्ले.
हं.
मग त्यांनी म्हणे ताई म्हणे तुमचा मुलगा कोणता आहे? तर मी म्हणलं हा आहे. तर मग त्याला ते बोलले त्यांनी. आणि ताई बघा ते नेमके म्हणजे जे ब्रेन ट्युमर आहे की नाही तेच डॉक्टर होते.
हं. काय सांगताय?
हो.
बर.
आणि माझ्यासमोरच बसलेले, असे वयस्कर नाही आहे पण होते चांगलेच होते, जवळजवळ तीस पस्तीस चाळीसच्या जवळ.
हां. हां, हां. बर, बर. हं.
तर तसं झाल्यानंतर मग त्या मॅडम एवढं म्हणजे त्यांनी हे करायला की ताई मला तुमच्याबद्दल खूप तळमळ लागली, तुम्ही सांगा काय झाले काय झाले सांगा.
हं, हं, हं.
तर मग मी सांगितलं त्यांना. मग आमचा मुलगा म्हणे असं असं झालं म्हणे, असं असं आता कुठं न्यावं काय नाही दाखवायला. माझ्या मित्राला सांगितलं म्हणे दवाखाना चांगला बघ तू.
हं, हं.
तर मग मित्राचा पण फोन आला होता की सह्याद्री हॉस्पिटल आहे पुण्याला. तर मग त्यांनी ते ठरवलं.
हां.
तर मग त्यांनी बोलले, ते सर बोलले आम्हाला, त्यांचं अरोरा नाव आहे पहा ताई, डॉक्टर अरोरा.
बरं, पुण्यातले. हां.
तर ते म्हणे मेन मी ह्याचाच आहे म्हणे डॉक्टर, तुम्ही मला सगळे रिपोर्ट दाखवा म्हणे. हां, तर मग रेल्वेमध्ये
ते तुमच्याबरोबर बसले होते तेच तुमच्याबरोबर बसले होते तेच डॉक्टर होते.
हां हां आणि ते म्हणे मला रिपोर्ट दाखवा म्हणे सगळे.
हां. बरं.
मग आम्ही सगळे रिपोर्ट वगैरे दाखवले. दाखवल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की काही घाबरायचं कारण नाही आहे आणि तुम्हाला जे डॉक्टर असं सांगतील तसं तुम्ही तेवढं करा, त्यांच्या म्हणण्याने करा, पण असं घाबरू नका की त्यांनी सांगितलं म्हणून कशामुळं सांगितलं.
जरा ते आवाज कट होतोय बघा, समोर झाला.
आवाज येत नाही?
आवाज कमी येतोय तुमचा.
हां, मी जोरानंच बोलते. <laughs> इथं बाल्कनीत आहे मी.
हां, हां.
हां, तर मग त्यांनी म्हटले तुम्ही दाखवून घ्या, ट्रीटमेंट करा म्हणले, चांगलं आहे म्हणले, रिपोर्ट काय तेवढा हे नाही, नॉर्मल आहे म्हणे. मग आम्हाला नांदेडच्या डॉक्टरनी घाबरून टाकलं.
आवाज कट होतोय ताई.
हां, मग घाबरल्यामुळं आम्ही परत पुण्याला जायचा निर्णय घेतला. तर तेवढ्यात ते आम्हाला जोडी भेटली ती.
हं.
हां, तर मग त्यांनी पाहिले रिपोर्ट वगैरे सगळे पाहिले. म्हणजे असं की अक्षरशः माझ्या
ताई ताई आवाज कट होतोय ताई, आवाज कट होतोय जरा.
अक्षरशः म्हणजे मला असं डोळ्यामध्ये पाणीच येऊ लागलं होतं.
नाही, पण चांगले तुम्हाला मिळाला ना सल्ला ताई.
हां,
चांगले रेल्वेत हे दादानी मार्ग दिला तुम्हाला.
म्हणजे खूप खूप चांगले, म्हणजे हो खूप चांगले, म्हणजे असे ना की त्यांनी आमच्या गळ्याला मिठी मारली ताई.
मग
हो, माझ्या त्या लेडीजनी माझ्या मारली आणि साहेबांच्या डॉक्टरनी मारली पहा. आणि पुण्यामधील पिंपरी चिंचवडचे डॉक्टर.
बर.
हो. आणि त्यांनी म्हटले हां त्यांनी म्हटले काही घाबरू नका, फक्त स्माईल द्या, सगळं तुमच्यावरच आहे म्हणे, तुम्ही हसून खेळून राहा, काही होणार नाही म्हणे, काही त्रास नाही असं म्हटले त्यांनी. आणि जरी काही जरी काही काम पडलं तर तुम्ही मला फोन करा म्हणे, मी ताबडतोब येतो म्हणे.
हां हां. बरोबर.
हो. आणि मग असं म्हणलं तर मग त्यांनी म्हणे तुम्ही काय वाचायला काय नाही.
हां.
म्हटलं स्वामी समर्थांचं करते ताई म्हणलं, असं असं पण आता घरी झालं नाही म्हणून इथं वाचते म्हटलं.
हां हां. हां. हां.
ठीक आहे ठीक आहे म्हणे, तुम्ही करा म्हणे, काही होत नाही ताई म्हणे, आपलं काहीतरी रिलेशन आहे म्हणे पहिलं.
हो हो. आम्ही चालले हो तिथं.
हां. आणि मग रिलेशन आहे म्हणून म्हटल्यानंतर त्यांनाही थोडंसं म्हणजे असं मी बोलल्यामुळं त्यांनाही थोडं वेगळं वाटलं. मग त्यांनी माझ्या गळ्याला मिठी मारली आणि मग डब्बे खाता हां मग आमचं डब्बे वगैरे खाणं झालं.
ड्रायव्हर कुठे? वर असं बाबा. हां.
मग उतरल्यानंतर मग त्यांनी सेकंड वगैरे केलं, काही घाबरू नका, जा तुम्ही निवांत जा म्हणे, आणि तुम्हाला पुढचे डॉक्टर बी चांगले भेटतील म्हणे.
हां. बरोबर. ताई मग तुम्ही पुढे दवाखान्यात गेला की नाही?
हो. हां, गेलो ना आम्ही सह्याद्री हॉस्पिटल पुण्यात.
हां. बरं, मग काय सांगितलं तिथं?
तिथं गेल्यावर एम आर काढला तर इथल्या डॉक्टरनी असं सांगितलं की ती बारा बाय चाळीसची गाठ म्हणून सांगितली होती.
बापरे! हां.
हां. आणि तिथं गेले डॉक्टर म्हणले काही नाही, नॉर्मल आहे म्हणे, फक्त सूज आली म्हणजे डोक्यावर.
बर.
हां, सूज आली म्हणे, आणि ते सूज आल्यामुळं कसं रक्तपुरवठा थोडासा खंडित व्हायला म्हणे, कमी व्हायला म्हणे, तर म्हणून तो प्रॉब्लेम आहे.
कमी. हां हां. हं.
आणि कसं की पुढं काहीतरी सूज नंतर वाढू नये असं म्हणून काहीतरी आपल्याला दाखवायचं म्हणून आपण तिथं गेलो होतो.
हो, बरोबर आहे.
हां, मग तिथल्या डॉक्टर पण तो पण इतका यंग होता की पंचवीस तीसच्या जवळच होता.
हं.
हो. मग त्यांनी सगळ्यांना बोलावून वगैरे घेतलं, काही नाही म्हणले, आणि आम्हाला ॲडमिट पण केलं नाही, सलाईन पण दिलं नाही, काहीच नाही.
मग तुम्ही परत आल्यानंतर मग दादांची सेवा चालू केला?
नाही, मी आधीच केली दादांची सेवा.
काय दिली होती ताई दादांनी सेवा?
दादांनी सेवा दिली होती मला की अकरा माळी करायच्या आणि अकरा वेळेस तारक मंत्र आणि पाच वेळेस कालभैरवाष्टक आणि पाच वेळेस घोराष्टक.
हं. हं. हं.
हां, आणि तीन अध्याय, तीन अध्याय सारांशचे तीन अध्याय घ्या म्हणले.
आणखी? सारांश. हां. हनुमान भाऊ काही सांगितलं नाही?
नाही नाही, ते नाही सांगितलं. मी आता कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर म्हटलं आपण ते पण करून पाहावं.
बरं, मग आता कशी आहे ताई तब्येत?
हो, चांगली आहे ताई, आता चांगली आहे.
काहीच नाही त्रास?
नाही, आता त्रास काही नाही. आता जेवण करू लागले होते तुमचा फोन आला तेव्हा.
औषधं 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 चालू.
हा, चालू आहे चालू आहे.
ठीक आहे.
आणि आता दोन महिन्यानंतर बोलवलं त्यांनी, तर मी तेच दादांना म्हटलं म्हणजे स्पीकिंग केलं असं म्हणजे व्हिडिओ याच्यामध्ये.
हं. नाही, पुन्हा मग ताई तुम्ही ते डोक्यात एम आर आय पुन्हा केला की नाही? ते सूज आहे किंवा गाठ आहे?
नाही, आता गेल्यानंतर करायचं.
हां, किती दिवसांना जाणार आहात तुम्ही?
आता दोन महिन्यांनी जाणार आहे मी.
मग मला सांगा, हा फरक कशाने पडला?
हां.
अं, म्हणजे कसं आहे की आपल्याला दवा पण पाहिजे आणि दुवा पण पाहिजे.
दुवा पण पाहिजे, बरोबर आहे. दवा आणि दुवा दोन्हीची सांगड बसली ताई, म्हणून तुमचे मिस्टर वाचले असं मला म्हणायचंय.
हां. दो हो. हो. आणि धोका टळला.
धोका टळला.
आणि कसं झालं की मी म्हणजे मला एक एक वेळेस असा राग यायचा की स्वामी मला चमत्कार का देत नाहीत तुम्ही, असं मी म्हणायचे.
हम्म.
मी एवढं करायले, मी चमत्कार का देत नाहीत, मला कुठून तरी तुमचा आवाज यावं, असं काहीतरी मला भास व्हावं.
हम्म, हम्म.
पण नाही, पण त्यांनी मला न सांगताच चमत्कार दिला.
मला रेल्वेतच भेटली ती.
मला रेल्वेत भेटले. म्हणजे मला मी जास्त ताई देवीचं खूप करते,
हो. बरोबर आहे. महिलाच भेटले ना ताई, महिलाच भेटले ना तुम्हाला?
तुळजापूरच्या देवीचं मी. हां हो, महिलाच्या रूपामध्येच मला देवीनच तो सांगितलं की तू याला विचार.
हो. किती छान अनुभव आहे ताई.
हो.
तुम्हाला दुवा पण मिळाली आणि दवा पण मिळाला आणि मिस्टर पण चांगले झाले.
आणि दवा पण मिळाली. हो
धन्यवाद ताई, खूप चांगला अनुभव आहे तुमचा.
हो
आम्ही शेअर करतो.
हो हो ताई हो. आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या माझ्याशी.
हो हो, राहणार राहणार. मला एक सांगा ताई, मग इतर महिला सेवेकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
हं? अं, हेच सांगेल की तुम्ही दोन्हीही उपाय करा, दवा पण करा आणि दुवा पण करा.
हं. बरोबर आहे, बरोबर.
हां, करताना कसं की दोन दोघांवर पण विश्वास ठेवा तुम्ही. औषध तर घ्यावंच लागणार आहे, पण औषधापेक्षा आपल्या ह्या स्वामींवर जास्त विश्वास ठेवा.
हं, हं. हो. हं.
हां, दोन्ही पण करणार.
मला सांगा, दादांच्या तोडग्यामध्ये काही ताकद आहे का?
आहे ना.
हं.
हो आहे. आता मी नाही, मी कसं आहे, मी म्हणजे ट्राय कधीच केला नाही दादांना फोन.
तेच. हं, हं, हं.
पण बघा योगायोग, मी ज्या दिवशी म्हणजे मला फोन करायची इच्छा झाली त्या दिवशी दादांनी फोन उचलला.
बघा ना. हो. मग योगायोगच ताई हा.
योगायोग हो.
हं. पहिला कॉल उचलला नाही, दुसऱ्यांदा उचलला.
असा बस मी म्हटलं आला अनुभव आपल्याला, आता खूप मोठा अनुभव आला.
खूप खूप मोठं आहे ते, खूप खूप मोठं आहे.
हो.
ठीक आहे ताई, आम्ही शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
हो स्वामी ताई, आशीर्वाद राहू द्या तुमचा.
हो हो, ठीक आहे ताई.
हो.